या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या आयुक्त साहेबांचं करायचं काय? Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा बंद करा, बंद. Maharashtra नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा करा.
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
पादचारी पूल आमच्या हक्काचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
ते पादचारी पुलाजवळ आहे.
बंद करा, बंद करा. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
पालिका हाय हाय, पालिका हाय हाय. या अधिकाऱ्यांचं करायचं काय? महापालिका प्रशासनाचं करायचं काय? या या अभियंत्यांचं करायचं काय?
नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, पालिका प्रशासनचं करायचं काय? खाली येत ना,
खाली आहेत, खाली बसले.
ही फक्त शिष्टमंडळ.
बघा, आम्ही काय इथं काय चहा प्यायला आयुक्तांकडे आलेलो नाही. विषय खूप गंभीर आहे आणि विषय इतका गंभीर आहे की तुर्भ्यामध्ये वारंवार आज चार पाच वर्षापासून आमचा विभाग अध्यक्ष आंदोलन करतोय, तिथं उपोषण केले. त्या व्यक्तीने का केलं म्हणून काय त्यांच्या घरच्यासाठी लाडासाठी नाही केले, पण निव्वळ हे मृत्युमुखी पडतात रोज त्यांच्या एरियामधून. कोणाचे वडील आहेत, कोणाची आई आहे, कोणाचा भाऊ आहे, असे लोक मृत्युमुखी पडतात. आणि ब्रिज होणारे हा ब्रिज बी चार वर्ष झाला झाला नाही. त्याच्यामुळं या राग आणि रोष आहे. आमच्या चंद्रकांत दरवेळेला इथं दालनात येतोय, महापालिकेत येतोय, आयुक्त उप अभियंत्यांना भेटले पण उत्तर बरोबर भेटलं नाही. आयुक्तांनी बी मध्ये काय सांगितलं की आठ महिने अगोदर की आम्ही देतो म्हणून स्कायवॉक, पण यांनी दिलेला नाहीये. आणि त्याच्यामुळं हा राग कुठंतरी आज ही कितीतरी मोठी जनता तुर्भ्या स्टोअरची मार्केटला येते, मार्केटमधून परत पलीकडे जाते, तर हे कुठंतरी आयुक्त आणि आयुक्तांच्या खालची टीम ही कुठंतरी ठेकेदाराच्या नावाखाली चोवीस पंचवीस कोटीचं काम त्या ब्रिजचं आज पन्नास कोटीवर नेले. म्हणजे निव्वळ या ठेकेदारांसाठी महापालिका जन्माला आलेली, ही जनतेसाठी जन्माला आलेली नाही असा माझा आरोप आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे, आयुक्तांनी आता तरी पदचारी पूल जर तुम्ही देणार आहे तर देत नसल्यान तर आम्ही इथून उठणार नाही.